नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना न्याय मिळावा यासाठी ठाण्यात श्री गणेशाची केली महाआरती. पत्रकारितेतील नवनवे बदल समजणं आवश्यक, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे. आणि इराणी टोळीचा सराईत सोनसाखळी चोरटा गजाआड. दीड वर्षाच्या सत्ता संघर्षाचा निकाल चार वाजता लागला. दोन्ही शिवसेनेच्या आमदारांच्या निकालाकडे राज्यासह संपूर्ण देशाचं लक्ष लागलं असताना मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातील वागळे इस्टेट मतदारसंघात गणपतीची महाआरती करून निकाल मुख्यमंत्र्यांच्या बाजूने लागावा आणि मुख्यमंत्रीपदी यापुढेही एकनाथ शिंदेच राहावेत यासाठी गणरायाला साकडं घालण्यात आलं. या आरतीसाठी शिंदे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी बंडखोरी करून वेगळा गट निर्माण केल्यानंतर मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली तेव्हा याच ठाण्यानं त्यांच्या निर्णयाला समर्थन दिलं होतं. निकालाकडे आमच्या सर्वांची उत्सुकता आहे. निकाल काहीही लागला तरी ठाण्यातील सर्व शिवसैनिक आणि ठाणेकर हे एकनाथ शिंदे यांच्या कायम सोबत असतील, पण निकाल आमच्या बाजूने लागेल असा आम्हाला पूर्ण विश्वास आणि खात्री आहे, अशा भावना यावेळेला शिंदेंच्या शिवसैनिकांनी व्यक्त केल्या. यावेळेला शिवसेना संभाजीनगर संपर्क प्रमुख आणि नगरसेवक एकनाथ भोईर, वागळे प्रभाग समिती अध्यक्ष नगरसेविका एकता भोईर यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली. तसंच यावेळेला शिवसेना सदस्य नोंदणी अभियान हे राबवण्यात आलं, त्यालाही नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पत्रकारिता हे संवादाचं दुधारी माध्यम आहे. पत्रकारितेच्या माध्यमातून शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवल्या जातात, तसंच जनतेच्या अडीअडचणी शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम देखील पत्रकारितेच्या माध्यमातून केलं जातं. पत्रकारांनी अधिकाऱ्यांना अनौपचारिक पद्धतीनं भेटून विकासविषयक संवाद साधणं आवश्यक आहे. पत्रकारितेतील नवनवे बदल समजून घेणं आवश्यक आहे, असं मत जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी व्यक्त केलं. माहिती जनसंपर्क महासंचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या विभागीय माहिती कार्यालय कोकण भवन आणि जिल्हा माहिती कार्यालय ठाणे आणि ठाणे महापालिका यांच्या संयुक्त विद्यमानं ठाणे जिल्ह्यातील पत्रकारांसाठी ठाणे महापालिका कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह इथे विकास पत्रकारिता शासन संवाद या विषयावरील कार्यशाळेत आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळेला ते बोलत होते. विकास पत्रकारिता या विषयावर राज्यातील ही पहिली कार्यशाळा आहे. या कार्यशाळेस ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर, कोकण विभागीय माहिती उपसंचालक डॉक्टर गणेश मुळे, ठाणे जिल्हा माहिती अधिकारी मनोज शिवाजी सानप, राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य संजय पितळे, कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य मनोज जालनावाला, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, ठाणे जिल्हा आणि नवी मुंबईतील विविध पत्रकार संघटनांचे पदाधिकारी, ठाणे आणि नवी मुंबईच्या ग्रामीण आणि शहरी भागातील पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ठाणे शहरातील दिवा प्रभाग समिती आणि मुंब्रा प्रभाग समिती क्षेत्रातील पाणीपुरवठा करणाऱ्या मुंब्रा मुख्य जलवाहिनीवर मोठ्या प्रमाणावर अनधिकृत नळ संयोजन आणि पाणी गळती झाली असल्यानं परिसरात वारंवार कमी दाबानं पाणीपुरवठा होतोय. मुंब्रा मुख्य जलवाहिनी सहाडे सहा सहाशे साठ मिलीमीटर व्यासाची असून त्यामधून कल्याण फाटा ते मुंब्रा फायबर ब्रिगेडपर्यंत बावन्न दशलक्ष लिटर्स प्रतिदिन पाणीपुरवठा होतो. सदर जलवाहिनीचे दुरुस्तीचे आणि अनधिकृत कनेक्शन खंडित करण्याचं काम करण्याकरता पाणीपुरवठा बंद ठेवणं आवश्यक आहे. दिवा आणि मुंब्रा प्रभाग समितीमधील जलवाहिनीची गळती दुरुस्ती आणि अनधिकृत कनेक्शन खंडित करण्यासाठी बुधवारी दहा जानेवारी रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा यावेळेस आठ तासांकरता कल्याण फाटा इथून महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या जलवाहिनीवरून होणारा पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. जलवाहिनी दुरुस्तीनंतर पाणीपुरवठा सुरू झाल्यावर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पाणीपुरवठा विभागातर्फे करण्यात आले.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. A T M, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील पोलीस ठाण्यांमध्ये कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना मोबाईलवरून संपर्क साधून त्यांना पोलीस ठाण्यात मिळालेल्या वागणुकीचा आढावा घेण्याचं काम नवे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी सुरू केलंय. त्यात नागरिकांना योग्य वागणूक मिळाली नसल्याचं आढळून येताच ते संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची कानउघाडणी करत आहेत. त्यामुळे नव्या पोलीस आयुक्त डुंबरे यांच्या दट्ट्यामुळे सुस्त असलेल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचं धावदण आणलंय.
ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर ही शहरं ठाणे पोलीस आयुक्तालयात येतात. आयुक्तालयात एकूण पाच परिमंडळ असून त्यात एकूण पस्तीस पोलीस ठाणी आहेत. तसंच वाहतूक शाखेची एकूण अठरा युनिट आहेत. शिवाय विशेष शाखा, गुन्हे अन्वेषण शाखा, सायबर गुन्हे अन्वेषण शाखा असे विभागही आयुक्तालयात आहेत. दहा पोलीस उपायुक्त, चोवीस सहाय्यक पोलीस आयुक्त, एकशे अठरा पोलीस निरीक्षक, तीनशे छत्तीस सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक आणि तीन हजार पाचशे बेचाळीस कर्मचारी असा फौजफाटा आयुक्तालयात आहे. पोलीस ठाण्याशी नागरिकांचा थेट संबंध येतो. पारपत्र पडताळणी तसंच विविध तक्रारी नोंदवण्यासाठी नागरिक पोलीस ठाण्यात येतात. काही ठिकाणी नागरिकांना चांगली वागणूक मिळते तर काही ठिकाणी चांगली वागणूक मिळत नाही. त्यांच्या तक्रारी नोंदवून घेतल्या जात नाहीत. काही पोलिसांच्या वागणुकीमुळे तक्रारदाराच्या मनात आरोपी असल्याची भावना निर्माण होते. नेमकी ही बाब लक्षात घेऊन नवे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी पोलीस ठाण्यांमध्ये सहाय्यता कक्ष पुन्हा सुरू केलेत. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील भिवंडी परिसरात वाढत्या सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी वरिष्ठांच्या आदेशानुसार गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं धडक मोहीम राबवून इराणी टोळीतील सराईत सोनसाखळी चोरटा अब्बास शब्बर जाफरी याला पो पोलीस ठिकाणी सापळा रचून अटक करण्यात आली आहे. त्याच्या अधिक चौकशीमध्ये तब्बल एकोणीस गुन्ह्यांची कबुली आरोपींना देत त्याच्याकडून तेवीस लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ठाणे गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी भिवंडीच्या शांतीनगर परिसरात सापळा रचून इराणी टोळीतील सराईत आरोपीला अटक केली. अटक केलेला आरोपी अब्बास शब्बर जाफरी अय्याज बिल्डिंग, खान कंपाऊंड, मुंजा बिल्डिंगच्या बाजूला भिवंडी येथे तीन जानेवारी रोजी दहा वाजण्याच्या सुमारास आला तेव्हा त्याला अटक करण्यात आली. त्याच्या अधिक चौकशीत आरोपीनं ठाणे पोलीस आयुक्तालयात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात सोनसाखळी चोरीसह मोटारसायकल चोरी, मोबाईल फोन चोरीचे गुन्हे दाखल असल्याची एकोणीस गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. तीनशे सहा ग्रॅम वजनाचे तेवीस लाख एकोणनव्वद हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलीस पथकाला यश लाभले.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना न्याय मिळावा यासाठी ठाण्यात श्री गणेशाची केली महाआरती. पत्रकारितेतील नवनवे बदल समजणं आवश्यक, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे. आणि इराणी टोळीचा सराईत सोनसाखळी चोरटा गजाआड.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.